नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण आसद या गावी आलेलो आहे आणि आमच्यासोबत आहेत रवींद्र जाधव आणि आमचे बंधू हिम्मत जाधव. त्यांचं श्रीराम कृषी सेवा नावाने म्हणजे खतांचं दुकान आहे आणि हे शेतकरी आहेत, मी पण शेतकरी आहे. पण आता आपण वेगळ्या कारणासाठी इथं आलेलो आहे, कारण उन्हाळ्यामध्ये कधीही शक्य न झालेलं पीक यांनी घेतलेलं आहे आणि ते आणून दाखवलेलं आहे. त्यांची जिद्द तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी आज खास हा व्हिडिओ बनवत आहे. सुरुवात करूया आपण, सुरुवात करूया त्यांच्या ओळखीपासून. तर थोडक्यात आपली माहिती द्या, आपलं नाव आणि आपण आपल्या शेतात कोणतं पीक लावलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव रवींद्र अंकुश जाधव, गाव आसद, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर आपण डांगर भोपळा हे पीक घेतलेलं आहे. त्याची लागवड आपण 20 फेब्रुवारीला केलेली आहे. आज 70 दिवस झालेले आहेत आणि दिशा नावाची व्हरायटी आपण लावलेली आहे. हे 90 दिवसाचं पीक आहे, तर एक 15 दिवसात आपलं पीक आता निघणार आहे.
तर आता भोपळा पीक बघितलं तर मूळचेच त्याची उष्णता अंगची जास्त असते आणि एवढ्या 42 डिग्री सेंटीग्रेड तापमानात आजच्या हे पीक आणणं खूप अवघड आहे. तर हिम्मतरावांना मी विचारतो की याचं व्यवस्थापन सुरुवातीपासून कसं केलं, लावण्यापासून आता जे एवढी मोठी भोपळे साईज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर याचं व्यवस्थापन कसं केलं आणि हे पीक तग धरण्याच्या दृष्टीने तुम्ही काय काय व्यवस्थापन केलं ते आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
व्यवस्थापन म्हणजे डांगर भोपळा हे पीक आमच्या आसद गावामध्ये पहिल्यांदाच आम्ही केले. एक नवीन प्रयोग म्हणून करायचं म्हटलं. शेतकरी माझे मित्रच आहेत, आणि भोपळ्याची माहिती घेत असताना आम्ही बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली, पण बऱ्याच ठिकाणी सांगितलं की बाबा उन्हाळा आहे, उन्हाळ्यात ते पीक तग धरून राहत नाही, उन्हाळ्यात येत नाही पीक, असं सांगितलं. पण आमच्याकडं रान मोकळं होतं आणि महत्वाची आमच्या मित्रांची जिद्द होती, शेतकऱ्यांची जिद्द होती आमच्या, की काय नाही आपण करायचं, करून बघूया काय होईल ते होईल. मग मार्केटचा विचार करत असताना कलिंगडाचा आता आपण बघतोयच, आपल्या सगळ्या सांगली सातारा जिल्ह्यातला आपण बघतोयच, कलिंगडामुळे शेतकऱ्यांचं बरंच हाल झालं. म्हणून आम्ही म्हणलं बरं ठीक आहे, शेतकऱ्यांची जिद्द असल्यामुळे म्हणलं ठीक आहे करूया. मग व्हरायटीची चौकशी केली असता आम्हाला दिशा म्हणून एक व्हरायटी आहे, ती सर्वात उत्तम व्हरायटी आहे, तिला मार्केट रेट चांगला असतोय असं आम्हाला समजलं. मग नंतर आम्ही शेताची मेहनत वगैरे केली आणि मेहनत शेत बघितलं तर मुरमाड शेत आहे, माळ रान आहे सगळं, मुरमाड आहे शेत. मग मेहनत करून घेतल्यानंतर आम्ही फक्त रोटर मारला, ड्रीप लाईन हातरून घेतली सप्पाई रानात आणि त्या ड्रीप लाईनच्या शेजारीच आम्ही बिया आणल्या, दिशा व्हरायटीच्या म्हणजे बिया आणल्या आणि त्या बिया टोकल्या. बिया टोकल्यानंतर परत मग बुरशीनाशक आणि ह्युमिक एवढा आम्ही आळवणी सुरुवातीला घातली उगवून आल्यानंतर. परत मग फुटव्या स्टेजला फुटव्याचे औषध, परत मग नंतर ड्रिंचिंग चालू केलं. ड्रिंचिंग चालू केल्यानंतर नंतर फ्लावरिंगच्या आधी आम्ही त्याला वरूनच लागवड टाकली आणि थोडी मुजवली. सप्पई रानात होतं, सरी वगैरे काय नव्हती, वरून लागवड टाकली आणि मुजवली. लागवडीमध्ये 10-26-26, सिलिकॉन, सुपर स्ट्रोक, मायक्रोन्युट्रिएंट अशा प्रकारचं खतं घेतली, मिश्र खत घेतलं 10-26-26 आणि ते टाकून दिलं. आणि परत मग ड्रिंचिंगद्वारे सुरुवात केली. ड्रिंचिंग आमचं चालू होतं, परंतु त्याच्यावर रोग आम्हाला जाणवला, थ्रिप्स आणि तुडतुडे, पांढऱ्या माशा, तुडतुडे हा बराच म्हणजे त्याच्यावर जाणवू लागला. त्याच्यावर आम्ही ते कंट्रोल केलं, औषध फवारणी केली, कीटकनाशक फवारणी करून कंट्रोल केलं. परत मग उन्हामुळे जरा पानं आमची थोडी कमकुवत व्हायला लागली, मग उन्हाचा त्याला इफेक्ट जाणवू लागला. मग परत आम्ही सिलिकॉन वापरलं त्याच्यामध्ये. सिलिकॉनमुळं उन्हात ते तग धरून राहिलं. सिलिकॉनचं ड्रिंचिंग पण केलं, स्प्रे पण केला, त्याच्यामुळे उन्हात तग धरून राहिलं. आणि आता त्याचं फ्लावरिंग झाल्यानंतर त्याचं फळ तयार झालंय चांगलं. फळ आपण बघू शकताय, फळावरचं शायनिंग किंवा फळाचं वजन, फळाची साईज हे मोठी झालेली आहे. 8 ते 10 किलोच्या आसपास फळ गेलेलं आहे. आणि शेतकऱ्यांनी कसं असतंय, किती जरी औषध दिली तरी वेळच्या वेळी झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. महत्वाचं ते नियोजन आहे ते शेतकऱ्याच्याच ह्याच्यावर असते आणि शेतकऱ्यांना पण ते व्यवस्थित केलं त्याच्यामुळे हे एवढं आलंय. दुकानदार कोणताही असला तरी दुकानदार औषध देणार, पण ते शेतकऱ्यांना पण व्यवस्थित केलं पाहिजे आणि ते व्यवस्थित वेळेत करणं म्हणजे एक उत्तम उदाहरण म्हणजे हे शेतकरी आहेत आमचे, मित्र आहेत आमचे, हे उत्तम उदाहरण आहे. वेळेत करणं हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे. शेतकऱ्यासाठी त्यांच्या आयुष्यात दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत, एक तर वेळेचं नियोजन आणि संयम. या दोन गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत आणि त्या ज्याच्याकडे असतील तो यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही.
संयम महत्वाचा.
तर याच्यानंतर तिसरी बाजू जी आहे पिकाची, तो म्हणजे खर्च. आपला क्षेत्र किती आहे आणि त्यासाठी त्या क्षेत्राला किती खर्च आतापर्यंत झाला हे त्याबद्दल थोडक्यात सांगा.
खर्च आपलं क्षेत्र आहे 30-32 गुंठ आहे क्षेत्र आणि त्या क्षेत्रात आपल्याला खर्च टोटल आतापर्यंत 30,000पर्यंत खर्च आलेला आहे. अजून आपल्याला हार्वेस्टिंगसाठी आणि बाकी आणि एक 4-5 दिवसाचा, एक 15 दिवसाचा खर्च एक 2-3 हजार रुपये धरला तर एक 40,000पर्यंत आपला खर्च जाईल.
तर 40,000 म्हणजे आता बघितलं तुम्ही तर या पिकाला 40,000च्या आसपास खर्च आहे. आणि जर अंदाजे दर आपण आता मार्केट रेट नुसार धरला तर कमीत कमी 7 ते 8 रुपये जरी दर गावला तर अंदाजे उत्पादन याच्यामध्ये माझ्या मते अर्धा किलोचा म्हणजे आसपास ॲव्हरेज 8 किलोचा तरी एक भोपळा आहे.
आहे आहे.
15 टनापर्यंत ॲव्हरेज.
आणि तसं 15 टनापर्यंत ॲव्हरेज उत्पादन निघेल.
हो. मार्केट रेट बघितला तर 8 ते 15 रुपये असा दर आहे. मग आपल्या फळाच्या साईजवर, फळाच्या शायनिंगवर, वजनावर दर ठरवला जातो. मग आपल्याला समजा 12-13च्या आसपास तरी मिळू शकतो, पण आपण कमीत कमी 8 रुपये जरी धरला तर 15 टन मालाची अपेक्षा आहे, तेवढ्यात आपलं 1.25 लाख रुपये होते.
8 रुपये धरलं म्हणजे 1,20,000च्या आसपास म्हणजे प्रॉफिट जर त्याच्यातलं बघितलं तर किमान एक 80,000 ते 90,000 रुपये आणि 10 रुपयाच्या जर वर जर दर गावला तर
हां,
तर ते वाढणार पण
ते जवळजवळ आपलं लाखाच्या वर आपल्या नफ्याचा जाईल.
3 महिन्यामध्ये.
आणि मित्रांनो, हे 3 महिन्याचं पीक आहे आणि अशा माळरान जमिनीत सुद्धा हे पीक येऊ शकते किंवा डोंगराळ भागात आता इथं वन्य प्राण्यांचा बऱ्याच हे असतोय किंवा त्रास असतोय.
बराच हे असतो. हो,
आमच्याकडे जर बघितलं या गावामध्ये वन्य प्राणी हरिण असेल, सांबर असेल, कोल्हे असतात, सायाळ असतात. म्हणजे या वन्य प्राण्यांचा त्रास असून सुद्धा एवढं धाडस केलं आणि ते पीक चांगल्या रीतीने आले. खरंच म्हणजे उगाच नुसतं यांचा कौतुक करायचं म्हणून बोलत नाही, तर खरंच आता तुम्ही व्हिडिओमध्ये प्लॉट बघा, बघण्यासारखा प्लॉट आहे आणि त्यांनी हे असे अतिशय चांगल्या पद्धतीने पीक आणले आणि त्यांचं उत्पादन खरंच 15 टनापेक्षाही अधिक निघावं अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.